Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
अल्पवयीन मुलाकडून चोरी करून घेणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील महिलेला राहुरी पोलिसांनी केले गजाआड. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणारे अल्पवयीन मुले तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकाने विविध ठिकाणांहून ताब्यात घेऊन जेरबंद केले. तसेच त्यांच्याकडून दुचाकी व इतर वस्तू असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राहुरी पोलीस ठाण्यात दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी शहरातून मोटरसायकल चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळून आणलेले आहे व त्याच्याकडून ती बळजबरीने चोऱ्या करून घेते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदी पोलीस पथकाने आरोपी रेखा शरद पवार व 29 वर्षे, विक्रांत संजय ससाने व 21 वर्षे, अमिषा सिलिमान सय्यद व 21 वर्षे, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलीस पथकाने पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांनी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलास पळून आणल्याचेही निष्पन्न झाले. सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याचे आईचे ताब्यात देण्यात आले. अटक केलेल्या आरोपींना राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. या दरम्यान तपास करत असताना पोलीस पथकाने आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटरसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange हे करीत आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी जालिंदर आलाट.